नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर JobStationRवर. तर मित्रांनो, आताच काल परवा सात आणि आठ तारखेला आपली सी टी ई टी परीक्षा पार पडलेली आहे. त्यामध्ये तुम्ही सर्वांनी चांगलं काम केलं आहे, मला माहीत आहे. तरी पण मित्रांनो, आपला अभ्यास थांबता कामी नाही, कारण की महाराष्ट्र टी ई टी पण वर्षातून दोन वेळा होईल असे सांगितण्यात आले आहे. तर मित्रांनो, महारा महाराष्ट्र टी ई टी आता मे बी जुलैमध्ये होऊ शकते आपली. तर त्यासाठी आपल्याला तयारीला लागायचं आहे आजपासूनच. असं नाही की आपल्याकडे वेळ आहे आणि आपण टाईमपास करूया आणि खूप दिवसांना अभ्यासाला लागूया, जेणेकरून आपला तो पेपर पण निघणार नाही. अशी पाळी आपल्यावर आली नाही पाहिजे मित्रांनो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, रोज थोडं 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 प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचे आहे. प्रत्येक याच्यावर आपले व्हिडिओ येणार आहेत, विश्लेषणाचे व्हिडिओ येणार आहेत आणि आपले क्वेश्चन आन्सरचे पण व्हिडिओ येणार आहेत. मित्रांनो, रोज आपण दोन व्हिडिओ अपलोड करणार आहोत, संध्याकाळी विश्लेषण आणि सकाळी त्यावर क्वेश्चन आन्सर असे आपण सुरू करणार आहोत. तर Maha TETचा चांगला अभ्यास आपण करून घेणार आहोत. तर आपल्यासोबत जुळून राहा आणि टाळाटोळी करू नका, कारण की नंतर मी अभ्यास करेल म्हणून. आजच आपल्याला अभ्यास आजचपासून आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे. सध्या आपण अभ्यासाच्या फ्लोमध्ये आहे सी टी ई टीमुळे. तर आपण जर म्हणलं उद्या करू उद्या करू, तर आपलं असं उद्या कधी देणार नाही. म्हणून आपल्याला आजपासूनच पूर्ण पूर्ण तयारीला लागायचं आहे. एकदम मनाची पूर्ण शंभर टक्के देऊन अभ्यास आपल्याला करायचा आहे मित्रांनो. तर आपण या प्रश्न या व्हिडिओला सुरू करूया. यामध्ये आपण बघणार आहोत Maha TET मराठीवरचे पंधरा महत्त्वपूर्ण प्रश्न, पंधरा महत्त्वपूर्ण प्रश्न Maha TETचे संपूर्ण मराठीवरचे, बरोबर. तर मित्रांनो सुरू करूया आपण. इथे बघा प्रश्न क्रमांक एक आपल्याला दिलेला आहे, खालीलपैकी कोणते विधान ध्वनी विचारच्या दृष्टीने अचूक आहे, बरोबर. ऑप्शन ए दिलेला आहे मित्रांनो, उच्चार हा नेहमी लेखनावर अवलंबून असतो. ऑप्शन बी, ध्वनीचा अभ्यास म्हणजे फक्त वर्णाचा अभ्यास होय. ऑप्शन सी, ध्वनी विचारात उच्चार, स्वरयंत्र आणि ध्वनी निर्मितीचा विचार होतो. डी, ध्वनी व अर्थ यांचा संबंध व्याकरणात येतो. मित्रांनो तुम्हाला माहीत आहे आपलं कसं आहे, आपण पंधरा प्रश्न घेणार आहोत. पंधराही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचे आहे आणि आपले आपलं पूर्व अभ्यास किती आहे आता आपल्याला तपासायचा आहे. आपण हे व्हिडिओ फक्त पूर्व अभ्यास किती आहे तो तपासण्यासाठी बनवत आहे. तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या, जेणेकरून तुमचा अभ्यास किती आहे तुम्हाला समजेल आणि आपल्याला काय काय सुधारणा या चार येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्ये करायचे आहेत ते आपण संपूर्ण करून घेणार आहोत. मित्रांनो आपल्याला एक पण मार्क इकडे तिकडे जाता कामी नाही असा आपण अभ्यास करून घेणार आहोत. तर मित्रांनो आजपासून आपण सुरू केलेली सिरीज आहे, तुमचं पण प्रतिसाद राहू द्या, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये द्या, जेणेकरून तुमचा अभ्यास किती आहे आणि शेवटी सांगा पंधरापैकी तुम्हाला किती गुण मिळाले आहेत ते, बरोबर. चॅनलवर जे नवीन आहेत ते सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे कमेंटमध्ये नक्की द्या. टी ई टी आणि सी टी ई टी यामध्ये फरक आहे मित्रांनो, हे गोष्ट लक्षात ठेवा. सी टी ई टीमध्ये मॅक्झिमम ॲप्लिकेशन बेस्ड प्रश्न विचारले जातात, चाइल्ड सेंटर विचारले जातात, N E P N C एफवर प्रश्न येतात. पण Maha TETमध्ये पुस्तकावर जास्तीत जास्त भर दिलेला आहे मित्रांनो, पुस्तकामध्ये जेवढी माहिती आहे त्यावर. तर हे गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला सगळ्याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. आपलं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक सी, ध्वनी विचारात उच्चार, स्वरयंत्र आणि ध्वनी निर्मितीचा विचार होतो. प्रश्न क्रमांक दोन बघूया. तो खूप अभ्यास करतो तरीही नापास झाला, या वाक्यातील तरीही हा शब्द कोणता संबंध दर्शवतो? ऑप्शन ए कारण परिणाम, ऑप्शन बी विरोधार्थ, ऑप्शन सी समुच्चय, ऑप्शन डी उद्देश. मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्याचा तात्पर्य हा आहे की आपला मराठीचा प्रीवियस अभ्यास किती आहे, किती नॉलेज आपल्याकडे आहे ते बघण्याचं आहे. त्यानुसार आपण आपली पुढची पूर्ण रणनीती बनवणार आहोत Maha TETसाठी कसं काय करणार आहोत ते. तर तुम्ही सगळे जेवढे पण लोक व्हिडिओ बघणार आहेत त्यांनी कमेंट नक्की करा प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि शेवटी किती गुण आले आपल्याला कळवा आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा, कारण की ही टी ई टी आपलीच असली पाहिजे. सी टी ई टी उत्तीर्ण झालो तरी टी ई टी आपल्याला द्यायची आहे. कधी कोणते नियम येतील काही सांगता येत नाही, तरी याचा अभ्यास पण आपल्याला करायचा आहे. आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विरोधार्थ. प्रश्न क्रमांक तीन बघा, खालीलपैकी कोणते शब्दयुग्म समानार्थी नाही? ऑप्शन ए आनंद हर्ष, ऑप्शन बी दुःख शोक, ऑप्शन सी वेग चाल, ऑप्शन डी साहस धैर्य. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आलंच पाहिजे. प्रश्न क्रमांक तीन असं टाईप करा, त्यासमोर ऑप्शन डॅश द्या आणि ए बी सी डी आपलं काय उत्तर राहणार आहे ते सांगा. ही पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे. टेलिग्राम चॅनलचं नाव तुम्हाला माहीत आहे आपल्या, JobStationR म्हणून तुम्ही सर्च केलं की तुम्हाला टेलिग्राम चॅनल मिळेल. तिथे जाऊन फॉलो करून पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. ज्यांना ज्यांना पी डी एफ हवी आहे ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा पी डी एफ पाहिजे म्हणून, मी लगेच तुम्हाला पी डी एफ अवेलेबल करून देईल मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनाच माहीत आहे, ऑप्शन सी वेग चाल, समानार्थी नाही असं विचारलेलं आहे आपल्याला. प्रश्न क्रमांक चार बघा मित्रांनो, मुले मैदानात खेळत आहेत या वाक्यातील खेळत आहेत हा कोणता काळ आहे? मित्रांनो आपण काळ संपूर्ण शिकणार आहोत, स्टेप बाय स्टेप किती प्रकारचे काळ आहेत, कसे काळ आहेत आणि त्यामध्ये कसल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे सगळं आपण शिकणार आहोत. तर तत्पूर्वी आपण फक्त हा एक व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मेंदूला चालना देण्यासाठी बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रश्न क्रमांक चार, मुले मैदानात खेळत आहेत या वाक्यातील खेळत आहेत हा कोणता काळ आहे? ऑप्शन ए साधा वर्तमान, ऑप्शन बी भविष्यकाळ, ऑप्शन सी पूर्ण वर्तमान, ऑप्शन डी अपूर्ण वर्तमान. काय राहणार आहे सांगा मित्रांनो. प्रश्न क्रमांक चार, योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अपूर्ण वर्तमान काळ. प्रश्न क्रमांक पाच बघा, खालीलपैकी कोणते शब्द तत्सम आहे? ऑप्शन ए पाणी, ऑप्शन बी अग्नी, ऑप्शन सी दात, ऑप्शन डी घर. तर मित्रांनो या चारपैकी सांगायचं आहे की कोणतं तत्सम शब्द आहे ते. तत्सम शब्द म्हणजे काय हे पण आपण शिकणार आहोत. आपला ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक बी अग्नी. प्रश्न क्रमांक सहा बघा, मुलगा हुशार असल्यामुळे तो जिंकला येथे अधोरेखित भाग कोणता प्रकारचा अवयव उपवाक्य आहे? एक मिनिट मित्रांनो, आपला अधोरेखित शब्द आहे मित्रांनो असल्यामुळे, तर आपल्याला सांगायचं आहे अधोरेखित भाग कोणत्या प्रकारचा अवयव उपवाक्य आहे? कारणवाचक, काळवाचक, उद्देशवाचक, अटीवाचक. असल्यामुळे सांगा मित्रांनो. आपले योग्य उत्तर ऑप्शन ए कारणवाचक. प्रश्न क्रमांक सात बघा, तीनही मुले हुशार आहेत या वाक्यातील तीनही कोणता शब्द प्रकार आहे? ऑप्शन ए विशेषण, ऑप्शन बी सर्वनाम, ऑप्शन सी क्रियाविशेषण, ऑप्शन डी अव्यय. काय असणार आहे मित्रांनो सांगा बरं प्रश्न क्रमांक आठचं उत्तर. तीनही या वाक्यात हा तीनही कोणता शब्द प्रकार आहे? आपलं उत्तर राहणार आहे ऑप्शन ए विशेषण. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणते वाक्य संयुक्त वाक्य आहे? ऑप्शन ए तो आला, ऑप्शन बी तो आला आणि मी गेलो, ऑप्शन सी तो आला म्हणून मी गेलो, ऑप्शन डी तो आला तेव्हा मी गेलो. सांगा मित्रांनो प्रश्न क्रमांक नऊचं उत्तर.
चांगला अभ्यास आपण करून घेणार आहोत, सोबत सोबत आपण सगळे जुळून राहू. कमेंटमध्ये प्रत्येक उत्तर देत चला. ऑप्शन बी आपलं उत्तर आहे, तो आला आणि मी गेलो. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणते अलंकाराचे उदाहरण आहे? ऑप्शन ए सूर्य उगवला, ऑप्शन बी तो सिंहासारखा शूर आहे, ऑप्शन सी तो घरी गेला, ऑप्शन डी पुस्तक टेबलावर आहे. सांगा मित्रांनो, खालीलपैकी कोणते अलंकाराचे उदाहरण आहे? प्रश्न क्रमांक दहा. चॅनलला सबस्क्राईब करायचा मित्रांनो, लाईक करा आणि कमेंट करत चला. शेवटी सांगा किती गुण आपल्याला येणार आहेत ते. योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, तो सिंहासारखा शूर आहे. प्रश्न क्रमांक अकरा, विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा आदर करावा या वाक्यात आदर हा शब्द कोणत्या प्रकारचा नाम आहे? ऑप्शन ए जाती नाम, ऑप्शन बी द्रव्यवाचक नाम, ऑप्शन सी व्यक्तिगत नाम, ऑप्शन डी भाववाचक नाम. मित्रांनो आपण नाम आणि नामाचे सर्व प्रकार बघणार आहोत, सगळ्या गोष्टी एक एक बघणार आहोत. प्रत्येक विषय काळ असो, अलंकार असो, सगळे शब्दरचना असो, उदा पॅरेग्राफ असो, सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर एकेकाने एकेकाने आपण सगळं बघणार आहोत. आपली परीक्षा होईपर्यंत आपला चांगला अभ्यास होणार आहे. योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी भाववाचक नाम. प्रश्न क्रमांक बारा, सॉरी मित्रांनो प्रश्न क्रमांक सात राहिलेला आहे आपला. जो विद्यार्थी मेहनत करतो तोच यशस्वी होतो, हे हे वाक्य कोणत्या प्रकारात मोडते? सांगा बरं मित्रांनो, जो विद्यार्थी मेहनत करतो तोच यशस्वी होतो हे वाक्य कोणत्या प्रकारात मोडते? ऑप्शन ए साधे वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, आज्ञार्थी वाक्य. योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी मिश्र वाक्य. प्रश्न क्रमांक बारा, त्याचे शब्द मधासारखे गोड आहेत या वाक्यात कोणता अलंकार आहे? ऑप्शन ए रूपक, ऑप्शन बी उपमा, ऑप्शन सी अतिशयोक्ती, ऑप्शन डी विरोधाभास. मित्रांनो सांगा उत्तर काय राहणार आहे? तर आपलं उत्तर आहे ऑप्शन बी उपमा. त्याचे शब्द मधासारखे गोड आहे म्हणजे उपमा दिलेली आहे मित्रांनो, बरोबर. प्रश्न क्रमांक तेरा बघूया. रामाने पुस्तक वाचले या वाक्यातील कर्ता कोण? ऑप्शन ए रामाने, ऑप्शन बी पुस्तक, ऑप्शन सी वाचले, ऑप्शन डी राम. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आलं पाहिजे. कर्ता, कर्म, क्रियापद आपण सगळ्या गोष्टी बघणार आहोत. फक्त हे आपलं प्रिव्हियस नॉलेज किती आहे ते बघण्यासाठी आपण व्हिडिओ बघित बनवलेला आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत चला आणि किती गुण आले ते सांगा. आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी राम. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणता शब्द देशज आहे? ऑप्शन ए राजा, ऑप्शन बी गोड, ऑप्शन सी आई, ऑप्शन डी विहीर. प्रश्न क्रमांक चौदाचं उत्तर द्या. ऑप्शन सी आई आपलं उत्तर राहणार आहे, आई. प्रश्न क्रमांक पंधरा, तो आला असता तर मी गेलो असतो हे वाक्य कोणत्या प्रकारात मोडते? ऑप्शन ए साधे वाक्य, ऑप्शन बी संयुक्त वाक्य, ऑप्शन बी मिश्र वाक्य, ऑप्शन डी अटिवाचक वाक्य. सांगा मित्रांनो प्रश्न क्रमांक पंधरा. योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अटिवाचक. Thank you मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. पी डी एफ टेलिग्रामला मिळणार आहे, तिथून डाउनलोड करा आणि कंटिन्यू आपण अभ्यास चालू ठेवूया. तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण सगळे सोबत मिळून टी ई टी पास होऊया. तुमच्या सर्वांची टी ई टी निघेल मित्रांनो, सोबत जुळून राहा. Thank you so much.